बंधनं पडतात परिस्थितीनुसार, म्हणजे मला मान्य आहे. पालकांनी थोडं त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे लहान मूल जर घरात तुम्ही बघितलं तर जन्मजात प्रत्येकात कुतूहल असतं, जन्मजात प्रत्येकात धाडस असतच असतच. जे माहिती नाही ते माहिती करून घ्यायचा ध्यास जन्मजातच असतो प्रत्येकाला. बघा, रांगत असतं मूल, आई स्वयंपाक करत असते, ते रांगणारं मूल हळूच अंधाराच्या दिशेनं जायला सुरुवात करतं. उजेडात काय ते त्याला कळतंय, अंधारात काय आहे याचं कुतूहल त्याला, त्या अंधाराच्या दिशेनं धावतं. आपल्यात पण आहे हो नैसर्गिक कुतूहल. काय आहे फिजिक्समध्ये, काय आहे केमिस्ट्री, काय आहे बायोलॉजी, काय आहे मॅथ्समध्ये, हे कुतूहलच आहे. ते रांगत पण अंधाराकडे निघालं की आई बघते, ए नको जाऊ, भाऊ आहे, अंधारात भाऊ असतो. ते रांगणार मूल तिथंच थांबतो, आईकडे बघतो. आई परत स्वयंपाकाला लागली की ते परत अंधाराच्या दिशेनं जायला सुरुवात करतात. धाडस जन्मजात आहेच. ते परत अंधाराकडे जायला निघाले की आई परत बघते, हे सांगितलं ना नको जाऊ, भाऊ असतो अंधारात, नाही जायचं. ते परत तिथंच थांबतो. परत आई स्वयंपाकाला लागली की बघतो, ते परत अंधाराच्या दिशेनं सरळ जायला सुरुवात करतं. आई बघते, मग संतापते, उठते, त्याला तिथून उचलते, सरळ बाजूला नेऊन ठेवते. सांगितलं ना नाही जायचं, भाऊ असतो अंधारात. त्या मुलाच्या अर्धजागृत मनावर कायमचा संस्कार होतो, अंधारात भाऊ असतो. पट्ट्या पुढं दोन पोरांचा बाप झाला तरी अंधारात जात नाही. दोष त्याचा आहे का? ते जात होतो, आम्ही त्याला अडवलं. अंधारात भाऊ असतो. कधी आतापर्यंत कुणी भाऊ बघितलाय? मग नसलेला भाऊ का घालतो डोक्यात? आमच्या डोक्यात काय झालंय माहितीये? हे भाऊ तयार झालेत. फिजिक्स अवघड असतं, मॅथ्स कठीण असतं, जेई भयानक असतं, नीट सोपं नसतं. हे भाऊ आहे, काढून टाका बाजूला, काढून टाका. जे तुम्ही करत नाही ते तुम्हाला अवघड जातं, जे तुम्ही सतत करता ते तुमच्यासाठी सोपं होतं. हा यशाचा सर्वोत्तम मंत्र आहे. काय करताय तुम्ही ते सोपं सोपं. हल्ली अडचण काय झाली की तुमच्यात सगळे गुण आहेत, पण आपल्यात गुण आहेत हेच आपल्याला माहिती नाही. ही आपली सगळ्यात मोठी अवगुणाची पद्धत आहे. सगळं आहे, सगळे गुण परमेश्वर सगळ्यांना कधीच देत नाही, मान्य आहे, पण प्रत्येकात काही ना काही अलौकिक गुण तो देतोच देतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या एका गुणाच्या बळावर तुम्ही जग जिंकू शकता, ही वस्तुस्थिती आहे. काय आहे तुमच्यात? कुणा कष्ट करायची शक्ती असेल अफाट, एखादा शारीरिक दृष्ट्या जरा कमी असेल पण बौद्धिक दृष्ट्या तुफान असेल. एखादा बौद्धिक दृष्ट्या जरा माग असेल पण निर्णय क्षमतेत प्रचंड असेल. तुम्हाला तो तुमचा अलौकिक गुण त्या उंचीवर पोहोचवतो. आहे तुमच्यात, आहे आहे. पण सध्या काय झालंय, सगळे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट झाले. फेसबुकच्या तोफेवर बसायचं आणि इन्स्टा आणि ट्विटरवर गोळे सोडायचे, संपला. माहितीचा उत्तम स्रोत. सगळ्यात मोठी अडचण आमची ती झाली. तुमच्या लक्षात येत असेल नसेल, पूर्वी मूल जन्माला आलं की म्हणायचे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलाय. आता तो उत्तम घरात जन्माला आलाय, उदाहरण काय देता नाही, तो मोबाईल हातात घेऊनच जन्माला आलाय. पूर्वी मुलगा रडायला लागला तर आई त्याला दुधाची बाटली द्यायची, संपेपर्यंत तरी शांत बसेल. आता मुलगा रडायला लागला की आई मोबाईल हातात देते, आता दिवसभर काळजी नाही, तोही निवांत नेईन म्हणून कसा तो परत पुस्तक हातात घेईल. आम्ही विचार केलाय, 2050 साली जर एखादा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नेला तर तो 2022चा आहे हे कशावरून ओळखता येईल सांगू? त्या मृतदेहाच्या या दोन बोटांचा सगळ्यात जास्त विकास झालेला असेल आणि ज्याच्या ह्या दोन बोटांचा विकास झालाय त्या बोटावरनं ते सांगतील 2022 आहे. का? सतत स्क्रोल आणि बाकी अवयवच कामाला येत नाही. सध्या ह्या दोनवरच जग चाललंय. पूर्वी आमच्या बोटाला इथं घटे पडलेले असायचे, आम्ही सारखं लिहायचो. आता पोरांच्या बोटाला घटेच नाही, पेनच नसतो. काय करतोय अभ्यास, कुठं ऑनलाईन? मला गणितच कळत नाही, परीक्षा झाल्यावरच काय अभ्यास केला ते कळतं. घरचे म्हणतात दिवसभर तर समोर असायचा लॅपटॉपच्या. काय तुम्ही स्वतःला किती अस्थिर बनवता याची तुम्हाला कल्पना आहे? तुमच्यात असलेल्या क्षमतांचा अजिबातच वापर होत नाही याची तुम्हाला कल्पना आहे? तुम्ही स्वतः स्वतःला कमकुवत आणि कमजोर बनवत निघाला आहात याची तुम्हाला कल्पना आहे? तुम्ही तुमच्या बौद्धिक क्षमतेला गंजून घालवत आहात याची तुम्हाला कल्पना आहे? तुमच्यातलं कुतूहल, तुमच्यातली जिज्ञासा, तुमच्यातली स्थिर वृत्ती हे सगळं संपत चाललंय. मला एक मुलगा किमान एक तास एका जागेवर बसलाय असं पालकांनी उदाहरण सांगावं. आमचा बसतोच, तो बसूच शकत नाही. कारण युट्यूबवर, फेसबुकवर, इन्स्टावर ज्या रील्स येतात ती एक रील 5 ते 7 सेकंदाची असते. तो 5 ते 7 सेकंदच त्या रीलवर कॉन्सन्ट्रेट होतो. ते सतत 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 बघण्यामुळे आता त्याचं मन 7 सेकंदापेक्षा अधिक काळ स्थिरच राहू शकत नाही. मग तुम्ही फिजिक्स हातात घेऊन बसला तर किमान तुम्ही 2 तास एका जागेवर तपस्व्यासारखं बसलाच पाहिजे, तेव्हा तुम्हाला फिजिक्स कळेल, समजून घेता येईल. 7 सेकंदात तुम्हाला ते कळणारच नाही. आमची सवय अशी झाली आहे, आम्ही आमच्या मेंदूला आज्ञा दिली काय असेल ते 7 सेकंदात आठवायचं. सवय लागली रीलची, बंद करा, 2 वर्ष तरी बंद करा, मग तुम्हाला आयुष्य मोकळं आहे.
आमचं मानसिक खच्चीकरण आम्ही करतोय, दुसरं कुणी नाही. मी परवा एका मुलाला सहज विचारलं, काय रे 100 मीटर पळशील का? तू 2 मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. अरे म्हणजे 100 मीटर पळशील का? त्यांनी मला विचारलं 100 मीटर म्हणजे किती? माझ्या लक्षात आलं काय झालंय की मी त्याला विचारलं काय खेळ खेळतोस का? मला सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. म्हणजे एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावर असतोस का काय? तो म्हणला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हटलं बरोबर आहे, मग तुला 100 मीटर कळणारच नाही. जरा लक्ष द्या, किती मुलं मैदानावर असतात. परवा आमच्या महाविद्यालयातल्या 12वीच्या विद्यार्थ्यांच्या मी मेडिकल टेस्ट केली, 80% विद्यार्थ्यांना रक्तदाबाचा विकार आढळून आला. अजून पहिल्या परीक्षेला सामोरे जायचे, त्या आयुष्यात अनेक परीक्षा आहेत आणि आता जर अवस्था ही असेल तर ही टिकणार किती? अभ्यास 4 तास करायचा ना, त्याला 1 तास मैदानावर ठेवाच हो. तुम्ही असला तर तुम्ही सोबत घेऊन जा, 400 मीटर ट्रॅकला 2 फेऱ्या मारा. शरीर निरोगी असेल तर मन निरोगी राहील, ते स्थिर राहील. अभ्यास करताना ते एकाग्र होईल, हे लक्षात घ्या. ही सगळ्यात जास्त गरज आहे. 100 मीटर माहिती नाही आमच्या विद्यार्थ्यांना. मग मी त्याला सांगितलं इथून तिथपर्यंत जे अंतर आहे त्याला 100 मीटर म्हणायचं, पळशील का? तू 5 मिनिटं अंतरच बघत बसला. अरे म्हणलं एवढंच तर आहे, पळशील का? करतो प्रयत्न. अरे तुला काय 5 किलोमीटर पळायला सांगतोय का? 100 मीटर पळायचं आहे, पळशील का? करतो ना प्रयत्न. पण मला सांग, 100 मीटर अंतर पळायला तुला किती वेळ लागेल? तो म्हटला 5 मिनिटं तर लागतील. 100 मीटरला? अरे ऑलिम्पिक मध्ये हुसेन बोल्टचं रेकॉर्ड 9.98 सेकंदाचा आहे, म्हणजे 10 सेकंद लागतात त्याला 100 मीटर पळायला. तू 15 सेकंद म्हण, 20 सेकंद म्हण, 25 सेकंद म्हण, का 5 मिनिटं? माझं मला माहिती आहे ना. त्याला परत विचारलं, अरे बाबा 100 मीटर पळायचं किती वेळ लागेल? सांगितलं ना 5 मिनिटं लागतील. तेवढ्या त्याचा मित्र धावत आला, एक पळ कुत्रा पिसाळलाय, इतक्या भयान वेगात पळत सुटला, 7 सेकंदात 100 मीटर. मी त्याला म्हणलं तू तर हुसेन बोल्टचा रेकॉर्ड मोडलंस, तू ऑलिम्पिक मध्ये त्यानं 10 सेकंदाच रे, तू 7 सेकंदात पळालास. म्हटलं मग कुत्रा मागं लागलं. म्हणजे 7 सेकंदात 100 मीटर पळायची क्षमता तुमच्यात आहे. बाहेर कधी आली? कुत्रा मागं लागला, म्हणजे संकट आल्यावर. पळण्याशिवाय पर्यायच नाही हे कळल्यावर तुमच्यात क्षमता आहेत. संकट त्या क्षमता बाहेर काढतात. संकट तुम्हाला अडवायला येत नाही, परीक्षा तुम्हाला थांबवायला येत नाही, त्या तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला रोखायला येत नाही, ती तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. संकट, अडथळे, अडचणी यांचं स्वागत करायलाच हवं, कारण ते तुम्हाला घडवतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची.
त्यामुळे सगळ्यात महत्वाचं ध्येय ठरलंय, नियोजन पक्क करा, नियोजनानुसार कामाला सुरुवात करा, स्वतःवर विश्वास ठेवा, करू शकतो, आपल्यात काही कमी नाही. मर्यादा घालू नका, अजिबात स्वतःला मर्यादा घालू नका. घुसा, आक्रमण हाच बचावाचा सगळ्यात उत्तम पवित्रा आहे. घुसा, आत घुसा. क्षमता तुमच्यात आहे, सुरुवात कराल त्यावेळी त्या बाहेर येतील. त्या क्षमतांचा वापर करा, मग यशाच्या दिशेने चाला. आधेमध्ये काही क्षण मोहाचे येतीलही, मन विचलित करतीलही, आणि हे होतं. आमच्याकडे 16वं वरीस धोक्याचंच मानलं जातं. तुम्ही त्याच वयात आहात. हा तुमचा दोष नाही, तो वयाचा दोष आहे. ही चंचलता येतेच, असतेच, पण ज्याला त्याच्यावर नियंत्रण मिळवता आलं त्याला आयुष्य घडवता आलं. आपल्या लक्षात असू द्या, हा काळ फक्त व्यवस्थित पार करायचा आहे, मग सगळी सुख हात जोडून आयुष्यभर उभा राहणार आहेत. सगळ्यात महत्वाचा विषय. मेहता सर, अडचण काय झाली आमच्याकडं? आम्ही आमच्या मुलांना अभ्यासाचं नियोजन शिकवतो, आम्ही आमच्या लोकांना आर्थिक नियोजन कसं करावं ते शिकवतो, पण आम्ही आमच्या मुलांना त्याच्या भावनांचं नियोजन कसं करावं हे अजिबातच शिकवत नाही. ही आमची अडचण आहे. हे सगळं त्याच्यावर आहे. परवा 12वीचा निकाल लागायच्या आधी एका मुलीने आत्महत्या केली, नापास होण्याच्या भीतीने. निकाल लागला ती पास झाली. आई टाहो फोडत सांगत बसली, एक दिवस बाळा थांबली असतीस. का का केलं, का पाऊल उचललं? भावनांवर नियंत्रण नाही, भीती मनात बसली. तुमचा सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे माहितीये का? भीती. भीती. अभ्यास करताना सुद्धा तुमचं लक्ष विचलित कशात होतं माहितीये का? भीतीनं. मला नीट करायचं आहे, पडतील का मार्क? अभ्यासात लक्ष केंद्रित व्हायच्या ऐवजी पडतील का नाही याच्यात तुम्ही केंद्रित होता आणि वेळ निघून जातो. भगवान श्रीकृष्णाने सांगितलंय, तुम्ही तुमचं कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. कर्म करताना अजिबात तुम्ही तुमचं काम काय, अभ्यास करणं. यश मिळणार ना मिळणार तो नंतरचा भाग आहे, त्याचा विचार अभ्यास करताना कशाला करता? बघू ना नंतर ते. आता वेळ कशात खर्ची घालायचा आहे? फक्त अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास, बस. मी अनेक मुलं बघितली तिकडे तिकडे फिरत राहतात. मग एवढे पडले तर मला नीटला जाता येईल का? मग एवढे पडले तर मला या कॉलेजला मिळेल का? अरे तू अभ्यास कर ना, बघू परीक्षा झाल्यावर निकाल लागल्यावर कुठं जाता येत आहे. नका नसता अजिबात वेळ घाला. विचलित होणं कशातून येतं? भीतीतनं. भीती काय? आईची इच्छा आहे, झालाच पाहिजे डॉक्टर तो. वडिलांची इच्छा आहे, एवढा खर्च केलाय, सांगेल तुला मग.
दबून जातो, दबून जातो, नका दाबून टाकू. मान्य आहे मला, त्यांनी काहीतरी घडावं ही तुमची इच्छा आहे, पण तुमच्या त्या दबावात तो दबून नाही जात. अपेक्षांचं ओझं त्याचा नैसर्गिक गुणवत्तेला खीळ घालतं, ही सगळ्यात मोठी गोष्ट लक्षात ठेवा. त्याला मोकळेपणा द्या. तू तुझं झोकून दे, सर्वस्व दे, अजिबात नाही. झालं उत्तम, नाही झालं अडचण नाही. नाहीतर या जगाचा इतिहास नापास झालेल्या लोकांनीच घडवलाय. 3 तासाचा पेपर तुमचं आयुष्य नाही घडवू शकत, अजिबात नाही. डोक्यातनं काढून टाका. सचिन तेंडुलकर 12वीला इंग्रजीच्या पेपरमध्ये नापास आहे, पण आज 12वीला सचिन तेंडुलकरचा इंग्रजीच्याच पुस्तकात धडा आहे. यशाचा धडा गिरवण्यास एवढा धडा पुरेसा आहे. हे ताण तणाव काढून टाका, अजिबात काढून टाका. एकच गोष्ट तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्वाची, यश तुम्हाला एकच गोष्ट देऊ शकते, काही नसू दे तुमच्याकडे, एक फक्त अलौकिक गुण तुमच्याकडे हवा, ज्याचं नाव आहे सातत्य, चिवटपणा. या एका गुणाच्या बळावर तुम्ही वाटेल ते मिळवू शकता, हवं ते काबीज करू शकता. मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत नाही, रस्ता दाखवावा लागत नाही. मुंगी कणभरच असते, मनभर साखर फस्त करते. केवढीशी ध्येय निश्चित आहे तिचं, ठरलंय, जातेच, पोचतेच. सरांनी सांगितलं, कोशिश करने वालों की हार नहीं होती. ती किती वेळा भिंतीवरनं पडते खाली, पुन्हा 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 ती वर जाते. सातत्य. अमेझॉन नदीचा उगम होतो, त्या उगमाजवळ दर 7 सेकंदाला एक पाण्याचा थेंब पडतो. पण गेली हजारो वर्ष झाली हा क्रम चुकला नाही. दर 7 सेकंदाला एक पाण्याचा थेंब पडतोच. त्या एका थेंबाच्या बळावर जगातली सगळ्यात लांब नदी म्हणून अमेझॉनचा उल्लेख होतो. तुमचं नियमितपणा, सातत्य, रोज 4 तास, 6 तास, 5 तास, 1 तास, 2 तास, जसं वाटेल तसं, पण नियमित. हे सातत्य तुम्हाला यश देतं. लोक सांगतात विद्यार्थी सर लक्षात राहत नाही, हो करतो अभ्यास, लक्षातच राहत नाही. का राहत नाही माहितीये? तुला लक्षात पुस्तकात जात नाही. रट्टा लावणं आमच्याकडं म्हणतात, पाठांतर हा गुण सायन्स फॅकल्टीला चालत नाही. मी परत एकदा सांगतो, अजिबात नाही. तुम्हाला पाटी, पेन्सिल, वही, पेन घेऊनच बसावं लागेल. मग ते डेरिवेशन्स असतील, काय असेल.
आणि सगळ्यात महत्वाचं, हे येण्यासाठी आधी समजून घ्यावं लागेल. समजला तर पुढे जा. हे समजून घ्या, थोडा वेळ जाईल घ्या. लक्षात राहत नाही, लक्षात राहत नाही. एक सोपं उत्तर सांगतो, आज वाचायला सुरुवात करा. एक पुस्तक वाचून व्हायला तुम्हाला कदाचित 2 दिवस लागतील. पहिल्यांदा वाचले 2 दिवस, ओके. आठवड्यानंतर परत तेच पुस्तक घ्या, तुमच्या लक्षात येईल आता एका दिवसातच वाचून झालं. त्याच्यानंतर परत हातात घ्या, लक्षात येईल अरे अर्ध्या अर्ध्या दिवसातच उरकलं. त्याच्यानंतर परत वाचायला घ्या, तुमच्या लक्षात येईल अरे 2 तासातच खात्मा. त्याच्यानंतर परत वाचायला घ्या, लक्षात येईल अर्ध्या तासातच झालं वाचून. त्याच्यानंतर पुस्तक हातात घ्या, तुम्ही म्हणा हे गरज नाही, आता पाठच झालंय माझं. लक्षात ठेवायचा सोपा उपाय, पुन्हा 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 करत राहा, येत येत. म्हणजे पहिल्यांदा वाचतात काय कळतच नाही, काय उपयोगच नाही, तू काय करूच नको, तुला होणारच नाही. सतत सतत सतत. तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एखादं पुस्तक जर वाचलं आणि त्याच्यानंतर 10 वर्षांनी त्यांना विचारलं की 10 वर्षापूर्वी तुम्ही हे पुस्तक वाचलेलं, त्यातल्या 300 नंबर पानावरच्या दुसऱ्या पॅराग्राफ मधली चौथी ओळ काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 10 वर्षानंतर ते अचूक सांगायचे. लोक सांगायचे काय विद्वत्ता आहे, काय बुद्धिमत्ता आहे. आंबेडकर म्हणायचे माझ्या परिस्थितीनं मला दिलेली ही देणगी आहे. लहानपणी माझी परिस्थिती अत्यंत गरिबीची होती, मला पुस्तकं घेऊन द्यायला माझ्या वडिलांकडे पैसे नसायचे. मग एखादं हवं असलेलं पुस्तक मला त्यावेळी मिळायचं. ते पुस्तक मिळाल्यावर मला असं वाटायचं की आज हे पुस्तक आपल्याला मिळालंय, परत भविष्यात मिळेल का नाही खात्री नाही, त्यामुळे आत्ताच वाचताना असं वाचूया की या पुस्तकाची परत आयुष्यात गरजच पडता कामा नये. घडवता मिळतं.